मला आता न्याय पाहिजे. दुसरी गोष्ट, मला धमकी येत आहे की मी का एक पॉलिटिकल पार्टीचं नाव घेत आहे, त्यासाठी मला कंटिन्यू धमकी येत आहे काल दुपारपासून. त्याच्यासाठीही मी आता कंप्लेंट टाकणार आहे. जे काही माझ्यासोबत झालेलं आहे, मी एवढी खंबीर आहे, माझ्यामध्ये थोडी ताकद आहे म्हणून मी उभी राहिली, पण बाकी महिला अशा उभ्या राहत नाही. मला टार्गेट केलं जात आहे गेले 4-5 दिवस झाले. अगोदर माझ्यासोबत ओशिवरा पोलीस स्टेशनमध्ये 200 लोकांनी माझ्यावर ते चढून आलेले, मला मारायला आलेले आणि हीच पॉलिटिकल पार्टी तिथेही उभी होती माझ्या अगेन्स्ट. त्याच्यानंतर 2 दिवसानंतर माझ्याच गाडीला का धडक मारली जाते आणि सेम पॉलिटिकल पार्टीज त्यांचाच माणूस कसा असू शकतो? मला धमक्या देत होता, मला शिव्यागाळी करत होता, माझ्या अंगावर आला मारायला. आणि त्याच्यानंतरही एवढं सगळं झालं, सर माझ्यासाठी पुढे आले, तरीही हे लोक थांबत नाही आहेत. मला कालपासून परत धमकी यायला चालू झालेली आहे. अगोदर ह्या लोकांचं होतं मराठी वर्सेस नॉन मराठी, आज आता ते हे करत आहेत की मराठी वर्सेस मराठी. मी एक मराठी मुलगी आहे, मला मराठी मुलगी आहे म्हणून मला न्याय नको आहे, मला न्याय पाहिजे. आपल्या भारतामध्ये भिन्न भिन्न जाती आहेत, खूप लँग्वेज आपल्या इथं बोलल्या जातात. आज आपण एकत्र होतो पण आता नाही आहेत, आता आपल्याला वेगवेगळं केलं जात आहे. अगोदर धर्मामुळे करत होते आणि आज लँग्वेजमुळे आपल्याला वेगवेगळं करत आहेत. आणि मी नॉन मराठीसाठी बाहेर आली आणि उभी राहिली त्यांच्यासाठी, तर आज मला टार्गेट केलेलं आहे. आणि जे काही ह्याच्यामध्ये कलम लागलेले आहेत ते आता फाल्गुनी ब्रह्मभट मॅडम ॲडव्होकेट आहेत माझ्या, त्या
वा श्री मोरे बरोबर काल परवा जे काही मनसेची एका व्यक्तीने केला आणि त्याच्यावर तुम्हाला सगळे माहीत आहे. पण अंबोली पोलीस स्टेशनमध्ये काहीतरी अजून कडक कलम लावला पाहिजे, जेणेकरून यांना न्याय भेटला पाहिजे. यासाठी आज आम्ही Rajshri More ताई आणि त्यांचे वकील आहेत ब्रह्मभट मॅडम, त्यांना बरोबर इकडे आलेले आहोत. आणि आता जो पोलीस डिपार्टमेंट आहे, सिनियर PI आहेत कोकाटेजी, त्यांचा असं आहे की जो ड्रंक अँड ड्रायव्हिंगचा केस होता आम्ही फाईल केलेला आहे. एक महिलांबरोबर जो एक दुर्व्यवहार झाला त्याच्यावर आम्ही केस केलेला आहे. आता यांना धमकी पण येत आहे, नवीन केस होईल आज, धमकी पण येत आहे, ते केस घेत आहेत. पण सगळ्या केसमध्ये 7 सालचा कमीच्या एक सजाचा प्रावधान आहे, यामुळे अरेस्ट आम्ही करत नाही. त्यांच्याकडून 1 लाख रुपया घेऊन एक बॉन्ड भरून घेतलेला आहे. आता पुढे एक वर्षामध्ये कुठल्या प्रकारचा त्यांनी अगर जर काहीतरी गुन्हा केला तर त्यांच्या एक तडीपार करण्याचा वेळ येऊ शकतो, अशी एक गॅरंटी देत आहे. पण आमची अजून पण एक आहे असा एक डिमांड की असा मुलगाला अरेस्ट केला पाहिजे, अटक केला पाहिजे, जेणेकरून जो बाकी जो आहेत एक गुन्हा प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्यामध्ये एक भीती निर्माण व्हायला पाहिजे. तो आता एक मी राजश्रीताई मोरेला सांगतो की तुम्ही तुमच्या मनात काय आहे, तुमच्याबरोबर आम्ही सगळे उभे आहोत, तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि शासन तुमच्याबरोबर आहे. तो पण पोलीस डिपार्टमेंटचा जो कामकाज आहे त्याच्यावर खूप संतुष्ट आहेत, पण तरीही काहीतरी एक लीगल अडचण आहे, या अडचणमुळे आम्हाला निराशा होत आहे. पण मी मोरेताईला सांगतो की तुम्ही आता सांगा काय बोलायचं तुम्हाला.
सगळ्यात अगोदर.